एकोणीस डिसेंबर रोजी ड्रीम फौंडेशन व बसव संगम शेतकरी गट यांच्या वतीने हुरडा महोत्सव तसेच महिलांसाठी पाककलेचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाही नागपूर, पुणे, मुंबई, दिल्ली येथे डिसेंबर ते जानेवारी महिन्यात हे होणार आहे.
थंडी सुरू झाली की वेध लागते हुरडा पार्टीची. तर यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूरचा हुरडा देशभर पोहोचवण्यासाठी एक मोहीम अस्सल सोलापूर हुरडा महोत्सव आपण एकोणीस तारखेपासून सुरू करतोय. मागील एक पंधरा वर्ष तरी या क्षेत्रामध्ये एक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांचा हुरडा ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सिस्टीम तयार करण्यासाठी आम्ही ड्रीम फौंडेशन, बसव संगम शेतकरी गट आणि आमच्या युवकांच्या टीमच्या वतीनं, सोलापूरकरांच्या वतीनं हुरडा पार्टी आयोजित करतो. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये तर लोकांना माहीत आहे, अगदी शेतामध्ये, फार्म हाऊसवरती, रिसॉर्टवरती आणि पिकनिक पॉईंटवरती लोक जातात. परंतु सोलापूरच्या बाहेर विशेषतः विदर्भ, नागपूर, मुंबई, ठाणे, पुणे आणि दिल्ली विशेषतः तिथं लोकांना हा हुरडा महोत्सव, सोलापूरची खाद्य पदार्थ, संस्कृती, परंपरा जावी यासाठी आपण एकोणीस पासून हुरडा पार्टीचं आयोजन करतोय. नागपूर अधिवेशनामध्ये यावर्षीही सुद्धा आम्हाला हुरडा पार्टीचा ऑर्गनाईज करण्याची संधी मिळाली आहे. मंगलप्रभात लोढा साहेब अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व पत्रकारांसाठी, आमदार, मंत्र्यांसाठी आयोजन करतात. मागच्या वर्षी आम्ही केलो तो मुख्यमंत्री आले होते. याही वर्षी आम्हाला त्यामध्ये संधी मिळते. दिल्लीमध्ये आम्ही जानेवारी महिन्यामध्ये परेडसोबत आपण हुरडा पार्टी घेतोय मराठी अधिकाऱ्यांसाठी. तसंच यावर्षी साहित्य संमेलन पण आहे दिल्लीमध्ये. विशेष म्हणजे या साहित्य संमेलनात एक स्टॉल असतात, देशभरातून लोक येतात, तिथेही आम्ही फूड स्टॉल संदर्भात हुरडा पार्टीचा ऑर्गनाईज करतो. आणि ठाणे, मुंबई, पुणे तर आपल्याला जवळपास आपण हुरडा पार्टी करतोच. सोलापूरमध्ये जे कृषी पर्यटन केंद्र आहे त्या केंद्रात देखील अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूरला येणारे धार्मिक पर्यटन करण्यासाठी येणाऱ्या लोकांना पण एक खाद्य संस्कृती कळावी म्हणून आपण हुरडा महोत्सव घेतोय. आणि एकोणीस तारखेला गुरुवारी जुळे सोलापूरमध्ये हे हुरडा महोत्सव उद्घाटन होतोय. आमच्या खास आमच्या मॅनेजमेंटनी सोरेगावला चाणक्य गुरुकुलला आहे, डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचं त्रिनेत्र प्युअर व्हेज गार्डन या ठिकाणी पण आपण यावर्षी टायअप केले. त्यासोबत हत्तरसंग जे माझं गाव आहे तिथंही आपण फुल टाइम सकाळ संध्याकाळ लोक येणाऱ्या लोकांना सोय केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.